सध्या पलूस तालुक्यातील खटाव येथे कार्यरत असलेले रविंद्र जगन्नाथ गायकवाड यांना नुकताच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद सांगलीचा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार प्रदान करण्यात आला. रवींद्र गायकवाड यांनी आपल्या कार्यकाळात अनेक लोकोपयोगी उपक्रम, प्रशासकीय कामे पूर्ण केली आहेत. यामध्ये त्यांनी ग्रामपंचायत संतगावची सन 2005 ते 2012 पर्यंत सलग 8 वर्ष ग्रामपंचायत घरपट्टी, पाणीपट्टी वसुली 100% करून घेतली आहे. त्यासाठी ग्रामपंचायतीला प्रोत्साहन अनुदान म्हणून 15,75,000 रुपयांचे बक्षीस मिळवले आहे. मिळालेल्या बक्षीस रकमेच्या ग्रामपंचायतीच्या नावे ठेवपावत्या करून आदर्श असा उपक्रम राबविला. याच कालावधीमध्ये ग्रामपंचायतीला पर्यावरण विकास रत्न पुरस्कार मिळाला. त्यामध्ये खूप महत्त्वाचा सहभाग घेतला. तसेच महात्मा गांधी तंटामुक्त गाव म्हणूनही ग्रामपंचायतीला पुरस्कार प्राप्त झाला. पलूस तालुक्यातील ग्रामपंचायतीकडून अंत्यविधी मदत योजना सुरू करणारी पहिली ग्रामपंचायत म्हणून संतगाव ग्रामपंचायतीचा नामोल्लेख केला जात आहे. याबरोबरच त्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील विविध विकास कामे पूर्ण केली आहेत. 2005च्या महापुरावेळी त्यांनी जबाबदारीने आपले कर्तव्य पूर्ण केले. त्यांनी आजपर्यंत आपल्या कार्यक्षेत्रातील इतर विविध प्रकारच्या विकास कामांच्या योजना पूर्ण केल्या. शासन निकषानुसार वैयक्तिक व सार्वजनिक लाभांची कामे पूर्ण केली आहेत. सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांच्याशी समन्वय साधून अडीअडचणीवर चर्चात्मक तोडगा काढून गावाचा विकास करण्यासाठी रवींद्र गायकवाड हे चांगलेच महत्त्वपूर्ण अशी सकारात्मक भूमिका पार पाडत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांची आदर्श ग्रामसेवक पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. नुकतेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद सांगलीचा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार रवींद्र गायकवाड यांना प्रदान करण्यात आला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी ओसवाल साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिंदे साहेब यांच्यासह प्रशासकीय अधिकारी, सर्व गटविकास अधिकारी, ग्रामसेवक संघटना अध्यक्ष व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद सांगलीचा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाल्याने त्यांच्यावर विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.